मराठा क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने अंतरवाली सराटी या ठिकाणी लवकरच एक महत्त्वपूर्ण राज्यव्यापी बैठक घेतली जाणार आहे. या बैठकीच्या अनुषंगाने जिल्ह्यासह इतर ठिकाणीही मोठी मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये व बाजारपेठेच्या गावामध्ये या बैठका लावल्या जात आहेत. वडवणी तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा एक बैठक आयोजित करण्यात आली असून सकल मराठा समाज बांधवांना संतोष डावकर यांनी काय आवाहन केले पाहूयात.
29 ऑगस्टला मुंबईला भव्य दिव्य असा मोर्चा म्हणा किंवा एक मराठा समाजाचा एक मोठा प्रलय मुंबईमध्ये पोहोचला पाहिजे, त्यासाठी मनोजदादांनी सर्वांना आव्हान केलेलं आहे की आता आपल्याला मराठा आरक्षण त्याच्याबरोबर सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करून घेणे, तसेच हैदराबादचं गॅजेट सरकारला लागू करायला भाग पाडणं, त्यासाठी 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं आहे. आणि बांधणी करत असताना आपण त्या ठिकाणी आपले स्वयंसेवक असतील किंवा आपला फौजफाटा असेल, त्या ठिकाणी जे जे आपल्या अत्यावश्यक वस्तू आहेत त्यासोबत आपल्याला कोणत्या प्रकारे किती प्रमाणात न्यायच्या आहेत आणि नेल्यानंतर आपल्याला जर 29 ऑगस्टला जर मराठा आरक्षण जर गेल्याबरोबर भेटलं नाही तर त्या ठिकाणी आपल्याला करोडोच्या संख्येने मुंबईमध्ये राहायची जर परिस्थिती निर्माण झाली तर मराठ्यांचा मुंबईमध्ये जाणारा जो जनसमुदाय असेल किंवा जो आपण त्या ठिकाणी येऊन आपला बालेकिल्ला तयार करणार आहोत तो बालेकिल्ला कोणत्याही परिस्थितीमध्ये अबाधित राहायला पाहिजे. त्या संदर्भामध्ये मनोजदादांनी 29 जूनला अंतरवाली सराटी येथे भव्य दिव्य अशी बैठक, कारण की मनोजदादाची बैठक तर नसतेच पण त्या ठिकाणी बैठकीचं स्वरूप निश्चित मेळाव्यामध्ये होणार आहे. मनोजदादाच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये भव्य दिव्य अशा 29 जूनच्या बैठकीच्या पूर्वतयारीसाठी ज्या बैठका आयोजित करायला सुरुवात केली आहे त्यामध्ये वडवणी तालुका सुद्धा आपला कुठेही पाठीमागं राहिला नाही पाहिजे. मनोजदादा जरांगे पाटलांनी खूप मोठी 29 तारखेला बैठक आयोजित केलेली आहे, त्या बैठकीला तर यायचंच आहे, पण त्याच्या पूर्वतयारीसाठी वडवणी सकल मराठा समाजाच्या वतीने आनंद मंगल कार्यालय येथे मंगळवारी दिनांक 24 जून रोजी 6:30 वाजता व्यापक अशी बैठक, सर्व समावेशक अशी बैठक, सर्व समाज बांधवांना त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळणार आहे, त्या ठिकाणी आपला विचार विनिमय होणार आहे आणि त्या ठिकाणी वडवणी तालुक्याचा मराठा समाजाची मोळी बांधण्याचं काम सकल मराठा समाज किंवा मराठा समाजातील जे मराठा सेवक आहेत ते त्या ठिकाणी करणार आहेत. मराठा समाजाला एकच विनंती आहे की 24 तारखेच्या बैठकीला उपस्थित राहायचं आहे, कारण की आता मला वाटतंय मराठा आरक्षण मनोजदादा जरांगे पाटील घेतल्याशिवाय राहणार नाहीत. गरजवंत मराठा असेल त्या गरजवंत मराठ्यांसाठी त्यांची लढाई चालू आहे. त्यामुळं सर्वांना विनंती करतो की पाऊस असेल, वारा असेल, कुणी थांबू नका. 24 तारखेच्या बैठकीला आनंद मंगल कार्यालय ते ठीक 6:30 वाजता त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. एवढंच या ठिकाणी सकळ मराठा समाज तालुका वडवणी आणि अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा एक मराठा सेवक म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांनी मंगळवारी 6:30 वाजता आनंद मंगल कार्यालय इथं उपस्थित राहायचे. सर्वांना मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय.